हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत पूर्ण पुरणपोळीची आमटी. तर बघू शकता किती सुंदर बनली आहे. तर बघूयात आता कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. आणि जर आवडली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. तर पहिले तर आपण कांदे चिरून घेऊयात. तुम्हाला जेवढी क्वांटिटी तुम्ही किती बनवणार आहात त्या क्वांटिटीनुसार तुम्ही कांदा कट करून घ्या. कांदा कट केलेला आहे. आता अद्रक कट करून घेऊयात आणि अद्रक पण सेम तुमच्या क्वांटिटीनुसार कट करा. अद्रक, लसूण आणि आता हे सगळं आपण मिक्सर करून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे कोथिंबीर, कांदा आणि खोबरं खोबरं पण टाकणार आहोत आपण. आणि आता हे सगळं मिक्सर करून घेऊयात. आता आपण बघू शकता तुम्ही अशा प्रकारे करूयात आता आपण मिक्सर. आणि झालेलं आहे मिक्सर अशा प्रकारे करून बघू शकता. आणि पूर्ण पुरणपोळीची जी डाळ होती ती थोडीशी बाजूला काढून ठेवली होती, कारण ती पण आपण आमटीमध्ये टाकणार आहोत, कारण त्या ते टाकल्यामुळं अजून छान टेस्ट येते आमटीला. तर तुम्हीसुद्धा नक्की टाकून बघा. आता मिक्सर करून घेऊयात त्या डाळीचं पण. अशा प्रकारे मिक्सर करायचं त्याचं पण. आणि हे जे मिक्सर आहे ते त्यात आपण टाकणार आहोत, मिक्स करणार आहोत त्या पाण्यामध्ये. आणि आता पातेलं ठेवून घेतलेलं आहे गॅसवरती. आणि आता आपण मगाशी तुम्ही बघितल्याप्रमाणे ती डाळ आता आपण त्या पुरणाच्या पाण पाण्यामध्ये टाकून घेऊयात. आणि हे पाणी पण त्या डाळीचंच आहे जे आपण काढून घेतलेलं आहे. तर आता आपण तेल टाकून घेऊयात, आमटी बनवायला घेऊयात. आता आपण तेल टाकलेलं आहे आणि तेल थोडंसं गरम होस्तवर थांबायचं. आणि तेल गरम झालं की मग आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ते टाकून झाले की भड भरपूर असा आपण कढीपत्ता टाकणार आहोत, कारण जितका तुम्ही कढीपत्ता टाकताल तितकं टेस्ट पण छान येते. बघू शकता तुम्ही झालेली आता मोहरी टाकून. आणि आता कढीपत्ता टाकून घेऊयात. तर कढीपत्ता टाकून झाला की आपण मग मसाला टाकून घेणार आहोत. मगाशी जो मिक्सर केला तो मसाला. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तो मसाला पण टाकून घ्यायचा आहे. आणि आता त्याला त्या मसाल्याला आपण दहा ते पंधरा मिनटं तो शिजस तोपर्यंत आपण त्याला भाजत राहायचं आहे. आणि तो व्यवस्थित शिजला की मग मी तुम्हाला सांगते पुढं काय ॲड करायचं आहे. तर आपण भाजून घेऊयात आता मसाला मस्तपैकी. भाजून झालेला आहे. तर आता आपण मसाले टाकून घेऊयात. तर पहिलं तर मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि जे घरातला मसाला आहे, घरामध्ये बनवलेला मसाला होता आमचा, तो पण ॲड केला आहे. गरम मसाला. तर झालेले आहेत मसाले ॲड करून. तर आता एकजीव करून घेऊयात मसाल्यांना. आणि मग एक मसाले एकजीव करून झाले की मग आपण त्याच्यामध्ये आता जे मगाशी पाणी बनवून ठेवलं होतं आपण ते पण पाणी आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. ह्याला पण पाच मिनटं थोडंसं हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं बेसिकली. ते करून झालं की मग आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूयात. आता झालेलं आहे पाणी ॲड करून, बघू शकता तुम्ही. आणि आता मीठ पण आपण चवीनुसार ॲड केलेलं आहे. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि like share subscribe करा आणि प्लीज सपोर्ट करा. Thank you so much माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि आता पाच ते दहा मिनटं छान उकळी येस तोपर्यंत आपण आमटी शिजवून घेणार आहोत. तर ठेवूयात आता आपण पाच ते दहा मिनटं. आणि झालेली आहे आमटी, बघू शकता तुम्ही, ते सुंदर तिला तरी आलेली आहे. तर thank you so much माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल.